महाराज, नवरदेवाला घेऊन या, वेळ झालेली, मला दुसरीकडे जायचंय. नवरीला नटून थटून भाषिक मुंडोळ्या बांधून दाग दागिने घालून मळवट भरून महाराज आणून उभं केलं. नवरदेव समोरून येत असताना स्पीकरवाले, इथं मला म्हणायची गरज पडली नाही आवाज वाढवा, नाही तर महाराज गाणं लागलंय. हे वारकरी साऊंड सर्व्हिस आहे ना, काही ठिकाणी गाणं आहे, डीजे तुझ्या माईची शपथ आहे, आवाज वाढवा. उठून काढते की महाराज. हा, आणि कानठाळे बसतात महाराज, थरथर घर कापते थरथर त्या डीजेनं, आणि फुल पिऊन नाचते. ते पेलेले चौघ छत्री घेऊन पुंगळ्याची, बूट साक्षण नटून थटून नवरदेव होटाला लाली लावलेली, मळवट भरलेला, मुंडोळ्या बांधलेल्या, त्या पगडीला तुरा, हातात चाकून चाकूला लिंबू, असं करून निघत आहे. आणि ते स्पीकरवाले लगे बटन दाबते, बहारो जूते बरसाओ मेरा महबूब आया. ते नाही आपलं, बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया. आणि ते असं येतंय, उभं राहिलं. महाराज खरं सांगा, तुम्ही जिथं उभा राहता तिथून नवरा नवरीवर अक्षता पडतात का? पण तुम्ही सावधान म्हणलं की टाकतात का नाही? म्हणजे पोर बारकी वंजळ वंजळ अक्षता नवरा नवरीवर नाही, बामण लय वर गंगा सिंधू ते बी असं तदेव लग्नम सुदिनम ताराबलम चंद्रबलम वगैरे. आणि महाराज अंतरपट काढला, नवऱ्यानं नवरीला हार घातला. जुन्या लोकांना विचारतो, तुमच्या वेळेस होतं का हो नवरदेव उचलायचा? परळीत माझा मंडप आहे मोठा, लग्न लागतात. नवरीनं नवऱ्याला हार घालताना ते चौघ होते पिलेले, नवरदेवाला उचललं. महाराज ते पोरीचा हात पुरला नाही, सगळे किती घासले. त्या पोरीला अपमान वाटला, पुन्हा खाली टेकविलं, पुन्हा हार घालायला गेलं की पुन्हा उचललं. ती पोरगी एवढी तापट होती, तिनं ओळखीच्या पोराला हार घातला आणि ते दोघं निघून गेले. ते नवरदेव अजून तिथं होता. दोघी का कुत्ता घर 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 घर. म्हणून कधीही लक्षात ठेवा, लग्न मंगल कार्य आणि कीर्तन मंगल निधी आहे, सकळ मंगळ निधी. म्हणून कीर्तनाचे तमाशे व्हायले आणि लग्नाचा धिंगाणा व्हायला. त्याच्यामुळं कार्यक्रम करून अन्नदान करून सुद्धा का सुख नाही?
आणि लग्न लावून सुद्धा नवरा नवऱ्याचं का जमत नाही, पळून का जाते, त्याचं कारण आहे महाराज, आपला मंगल चुकायले म्हणून. अशा पद्धतीनं केलं तर मग मात्र महाराज, मग याच्यातल्या दुःख देणाऱ्या रेषा नाहीशा करण्याकरता काय करावं? ब्लेडनं कापावं? नाही. महापाप राशी त्याची झाली होळी, वाजविता टाळी विठ्ठल नामे. विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल विठ्ठल जप करी पापा निर्मूळ. म्हणून तुम्ही टाळी वाजून विठ्ठल म्हणलात की तुमचं पाप जळतं. जळती दोषाचे डोंगर शुद्ध होती नारायण. कळालं का आता कोणताही महाराज विठ्ठल म्हणून टाळी वाजवा म्हणतोय? हा, काय काय माणसं म्हणतात महाराज आम्ही टाळी वाजवत नाही तर नाही वाजवत, तुमचे तुम्हाला पैसे मिळाले ना मग काय करा? नाही महाराज, आपण डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरनं इंजेक्शन औषधन गोळ्या दिल्यावर जर आपण नाही घेतल्या रोग जाईल का? बदनामी कोणाची होईल? डॉक्टरची. एवढे डॉक्टर केले, एवढे पैसे दिले, पण नाही दुरुस्त झालं, मग त्याची बदनामी होऊ नये. तसं देवाच्या नावाची बदनामी होऊ नये ना. हात दिलेत ना, बघा बरं एकदा वर हात करा आणि एकदा बघा. हा, टाळकरी मृदंगवाले खाली बसलेले, टाळकऱ्याचे टाळ, मृदंगवाल्याचा मृदंगण, आपल्या टाळ्या सगळ्यांनी विठ्ठल विठ्ठल. महाराज तसं टाळी वाजवून पण वेळोवेळा का? एकदा पाप जळालं सगळं महाराज, पुन्हा पाप होऊ नये याच्याकरता वेळोवेळा मनी ध्यान, मनातून भजन केलं पाहिजे. नुसतं हातानं टाळी नाही, मनातून. का? मनसंकल्पाची पापी न जाती तीर्थाची पापी. मन कोणत्या वेळेस पापाकडे जाईल काही सांगता येत नाही. म्हणून मनाला परमार्थ शिकवायचं. मना एक करी मनी मी जाईन पंढरी, पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. ऐकेरे जना तुझ्या स्वहिताच्या खुणा पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील या भाग गेला शीन गेला अवघा झाला. शीनभाग जाणं म्हणजे पाप जाणं, अवघा आनंद होणं म्हणजे जगात. महाराज हे पहिलं संचित आपलं पाप जळालं, पुन्हा पाप केलं तर पुन्हा पाप करायचं ठरून सुद्धा पाप होत नाही. नेदी कर्म घडो कोठे आडराणी पडो.
महाराज, पुन्हा पाप करायचं ठरवून तुकोबरा इकडं भामचंद्र भंडाऱ्या घोराड्या डोंगरावर वाईट वासनेनं एक बाई आली. तुकोबारायांनी सांगितलं, जाई हो तू माती न करी सायास. म्हणले, मला करून घ्यायचंय. तुका म्हणे तुझं पाहिजे भ्रतार तरे काय नर थोडे गेले. विवेकानंद स्वामीचं वक्तृत्व देखणे पण ऐकलं, हिंदू धर्माचं महत्व ऐकलं. परदेशातली एक सुंदर मुलगी आणि बिलियन्स डॉलर असणारी, ती जवळ गेली आणि सांगितलं, स्वामीजी, मला तुमच्याबरोबर लग्न करायचं. मी इतकी सुंदर आहे, तरुण आहे आणि इतका पैसा माझ्याकडे, दोन्ही हातानं 7 जन्म जरी उडविला तर पैसा कमी पडणार नाही. स्वामी म्हणले, रामकृष्ण मिशनचं हिंदू धर्माचं काम करण्याचं माझ्याकडे लग्न नाही, नका लग्न करू, मला रखेली म्हणून ठेवा, बायको म्हणून नका ठेवू. पण कशा करता? मला तुमच्यापासून तुमच्यासारखा मुलगा झाला पाहिजे. स्वामी जवळ गेले आणि सांगितले, माझ्याबरोबर भोग भोगून माझ्यासारखाच मुलगा होईल असं खात्री देता येत नाही, तू मलाच आपला मुलगा मान. महाराज, कल्याणच्या खजिनदाराचा खजिना लुटला मोरोपंत पिंगळे, अण्णा दत्तो सोनोपंत डबीर यांनी आणि राजापुढे शिवछत्रपती आणून ठेवला आणि सांगितलं, हा सोन्या नाण्याचा नजराना इतकी आणि हा सौंदर्याचा खजिना. नवीनच लग्न झालेली त्या विजापूरकऱ्याची सून आणली. हे सौंदर्य बघा, तुमच्या आठही राण्यापेक्षाही सुंदर. तुम्ही करून घ्या, सेनापतीला द्या, प्रधानाला द्या, नाही तर अनंत मुसलमानांना आमच्या हिंदूच्या स्त्रिया बाटवल्या, सगळे मिळून हिचा भोग घेतील. तिचं सौंदर्य पाहिलं आणि शिवछत्रपतीने हात जोडले. तिला पाहून तुमच्या मनात पाप वासना निर्माण होते, पण तिला पाहिल्यावर असं वाटतं अशीच आमची आई असती, सुंदर रूप होती, आम्ही सुंदर झालो असतो. बदले शिवछत्रपती नारळानं ओटी भरली आणि तिच्या केसाला हात लावू दिला नाही. ज्या मुसलमानाने हिंदू धर्माच्या स्त्रिया जाळल्या, मारल्या, खलास केल्या, त्यांचा सुद्धा बदला घेतला नाही. म्हणून आज जय भवानी जय शिवाजी. म्हणून आज आपण हिंदू म्हणून जगायलो. अगर शिवाजी न होते तो सबकी सुन्नत होती. महाराज, त्यांच्याच मनात का पाप येत नाही. आपण पंढरपूरला, आळंदी, देहूला, पैठणला, त्र्यंबकेश्वरला गेल्यावर एकादशी असल्यावर फराळाचं साबुदाणा, भगर, खिचडी, हा शेंगदाणे, फराळाचं केळं घ्यायला जातो. पण हॉटेलकडे बघितल्यावर भजेन, कुरड्यान, पाकोड्यान, वडान, पावन बघितल्यावर खात नाही, पण मनात येत ना एकादशी नसती तर खाल्लं असतं.
हा? इतकं तरी मन जात आहे ना. त्यांच्या मनात काय येत नाही. ऐका, मनाच्या ठिकाणी तीन दोष आहेत, मल, विक्षेप आणि आवरण. मल म्हणजे पाप वासना.